Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनलयुक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
ची मागणी खरं तर केली. काय नेमकं आजच्या या सगळ्या निवेदनात?
मला जरा पुढे राहा, पुढे राहा.
50,000ची जी मागणी केली आहे ते अध्यक्ष बोलतील आपल्याबद्दल. मी एक सांगू शकतो की मी त्या भागामध्ये राधानगरी भागात कालच होतो, काल परवा 2 दिवस. तर बघितलं सगळ्या रानांची स्थिती नेहमी जी मे महिन्यात बघतो ती काय होती ना ह्या वर्षी काय आहे, तर यावर्षी 150 वर्ष 100 वर्षा किमान पासून हा जो मोसम बदलून गेला आहे, तर त्याच्यामुळे फार नुकसान झालं आहे. सगळी सगळी स्थितीच शेतकऱ्यांची बिघडली आहे. अनेक गोष्टी त्यांना पुन्हा करायला आणखी त्यांना ड्राय पिरियडमध्ये यायला पाहिजे, घात यायला पाहिजे, अशी परिस्थिती होऊन मग ताज्या पेरण्या वगैरे जे काय असेल लावणी वगैरे होते.
पण इतका सगळा अलर्ट असताना देखील दुर्लक्ष केलं जिल्हा प्रशासनानं म्हणायचं का, आणि हे त्यांचं फेल्युअर आहे का?
आता एवढा पाऊस पडला तर त्यांना तुम्ही दोष कसं देणार?
पण अलर्ट तर होताच ना हवामान खात्याचा.
नाही, अलर्ट तर कायम राहिलंच पाहिजे, अलर्ट सगळ्यांनीच कायम राहिलं पाहिजे. पण या 100 वर्षात जर असा पाऊस पडला नाही, मे महिन्यामध्ये पहिल्यांदाच पडला असं आपण सगळ्यांना माहीत आहे, तर सगळाच दोष त्यांना देण्यात काही अर्थ नाही आहे.
नुकसानीचे पंचनामे अजून झालेले नाहीत.
नुकसानीचे पंचनामे आज घात आली आहे, आज सूर्य दिसायला लागला आहे तो थोडा, तर आता होतील असं वाटतंय, लवकर करतो म्हणाले.